हत्ती गिळलाच होता, न्यायालयाच्या हातात शेपूट. केंद्र सरकारचा मोगली कारभार आता सर्वांनाच माहीत झाला आहे. आता सोसायट्यांच्या निवडणुकांत सुद्धा केंद्रीय यंत्रणांचा वापर करत आहेत. विरोधकांना हतबल करण्यासाठी सापळे रचले जात आहेत. बऱ्याच अंशी त्यांना त्यात यश आले आहे. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांनी थेट Supreme Court आपर्यंत दिलेली फाईट, चंदीगडमध्ये महापौर पदाची निवड बेकायदेशीर ठरविली गेली. झारखंडमध्ये मुख्यमंत्र्यांना राजभवनात झालेली अटक केंद्र सरकारच्याच पायाखालची जमीन सरकविणारी होय. सावज आपल्या जाळ्यात ओढण्यात तरबेज असलेले अमितभाई शहा कमालीचे फसलेले दिसतात. त्यामुळे निखाऱ्यांवरील राख उडून गेली व निखारे लालबुंद तेजतर्रार झाले. कामे केली असती तर या खेळांची त्यांना गरज नव्हती, पण शिकाऱ्यांना शिकारी शिवाय जमत नाही. यातच फायदा वा तोटा निवडणुकीनंतरच कळेल. पण सध्या तरी त्यांनी हात विस्तवावर ठेवला आहे असेच म्हणावे लागेल. यातून एक धडा समोर येतो, तो म्हणजे कायदा गाढव नाही. पक्ष चिन्ह गेले तरी महाराष्ट्रात ठाकरेंचाच आवाज चालतो हे पुन्हा पुन्हा सिद्ध झाले आहे. चंदीगडमध्ये बहुमत एकाचे, महापौर भलत्यांचाच. न्यायालय डोळे मिटून हे सर्व पाहू शकत नाही. झारखंडचे मुख्यमंत्री Hemant Soren यांना राजभवनात तडकाफडकी अटक केली. साम दाम दंडभेद वापरूनही सोरेन यांचे आमदार फुटले नाहीत. त्यातच 40 तास सरकारशिवाय राज्य ठेवले तरीही ताकास तूर लागला नाही. शक्ती परीक्षेच्या वेळेस Hemant Soren प्रोटोकॉलनुसार विधानभवनात आणले असता आमदार रडू लागले. तेव्हा Hemant Soren यांनी सांगितले, माझे पण डोळे पाणावले आहेत, पण ते अश्रू किमती आहेत, जपून ठेवायला हवेत. आता आम्हाला पाहायचे आहे राष्ट्रपती भवन व लोकसभा सभापतींच्या घरातून कधी व कोणाला अटक होते. राष्ट्रपती या झारखंडच्या आहेत. रबर स्टॅम्प जरी असल्या तरी त्यांना तहहयात राष्ट्रपतीपद नाही. झारखंडच्या जनतेला, केंद्र सरकारला नाही पण राष्ट्रपती महोदयांना बांधिलकीने उत्तर द्यावेच लागेल. माजी मुख्यमंत्री Hemant Soren यांच्या एकाच बाणाने अनेक जण घायाळ केले आहेत. शिवाय झारखंड उच्च न्यायालयाला यात दखल घ्यावी लागली. अमितभाई शहा कितीही तरबेज असले तरी त्यांचे फासे उलटे पडलेले दिसतात. जुन्या प्रकरणात मुख्यमंत्र्यांना राजभवनात अटक करण्याची परवानगी राज्यपाल देतात. मग शपथ देतेवेळी झोपा काढत होते काय? रांचीत खेळ झाला, धक्का मात्र दिल्लीला बसला. याची चर्चा अनेक दिवस चालेल. मित्र, आमचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.